बाळापूर नगर परिषदेची 2 डिसेंबरला होणारी निवडणूक पुढे ढकलण्यात आल्याने राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रानुसार जिल्हाधिकारी कार्यालयाने नवीन कार्यक्रम जाहीर केला आहे. आदेश क्रमांक 2025 सुनियोजित कार्यक्रम दिनांक 29 नोव्हेंबर 2025 अन्वये बाळापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चा अधिकृत कार्यक्रम 4 डिसेंबर रोजी जाहीर करण्यात आला. या कार्यक्रमानुसार नगराध्यक्षपदासाठी नामनिर्देशन प्रक्रिया 4 डिसेंबरपासून सुरू करण्यात आली असून नामनिर्देशन मागे घेण्याची अंतिम तारीख 10 डिसेंबर तर निवडणूक चिन्हे वाटप 11 डिसेंबर असा कार्यक्रम आहे. प्रचारासाठी अवघे 8 दिवसांचा कालावधी मिळाल्याने सर्व पक्षांकडून प्रचार मोहीम जोरात होणार आहे. बाळापूर नगर परिषदेसाठी मतदान शनिवार 20 डिसेंबर रोजी होणार असून राज्यातील सर्व नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकांचे निकाल 21 डिसेंबर रोजी जाहीर करण्यात येतील. ही माहिती बाळापूर निवडणूक अधिकारी निखिल खेमनार, बाळापूर तहसीलदार इत्यादी वैभव फरतारे तसेच नगर परिषद आयुक्त अभिषेक परदेशी यांनी दिली. कार्यक्रम जाहीर करताना सर्व उमेदवार, पत्रकार आणि नागरिक उपस्थित होते. Ajinkya Bharat News करिता चंदन जंजाळ, बाळापूर तालुका प्रतिनिधी.
माननीय राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र, मुंबई यांच्या 29/11/2025 रोजी पारित आदेशाप्रमाणे बाळापूर नगर परिषदेच्या निवडणूक प्रक्रियेला नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासहित सर्व प्रभागाच्या सदस्यपदाच्या उमेदवारांच्या निवडणुकीकरता स्थगिती देण्यात आली होती. त्याच अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी महोदया, अकोला यांनी बाळापूर नगर परिषदेच्या सुधारित जो निवडणूक कार्यक्रम आहे तो काल 4 डिसेंबर 2025 रोजी जाहीर केला आहे.
आवाज कम आती ना.
त्या अन्वये फक्त नगराध्यक्षपदाच्या पात्र आणि ज्यांनी माघार घेतली नाही अशा उमेदवारांना नामनिर्देशन पत्रे मागे घेण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो 10 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत असेल. त्यानंतर 11 डिसेंबरला आपण सर्व नगराध्यक्ष पदाचे व आवश्यकता असेल तर नगर सदस्यपदाच्या उमेदवारांना चिन्ह नेमून देणार आहोत आणि अंतिमरित्या निवडणूक करणाऱ्या उमेदवारांची यादी सुद्धा आपण प्रसिद्ध करणार आहोत. त्यानंतर 20 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत निवडणूक मतदानाची प्रक्रिया पार पडेल आणि सदर मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर 21 डिसेंबर 2025ला सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी होईल आणि त्याचा निकालही जाहीर केला जाईल. मतमोजणी ही शासकीय धान्य गोदाम, खामगाव नाका, बाळापूर येथे होईल आणि सदरील निकाल हे शासन राजपत्रात प्रसिद्ध करण्यासाठी आपण दिनांक 23/12/2025 रोजी हा दिनांक निश्चित केला आहे.
ओके.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी Ajinkya Bharat News च्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.